नमस्कार, SA News Maharashtra पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. SA News महाराष्ट्राची टीम आलेली आहे सतलोक आश्रम धनारधाम, जिल्हा सोनीपत, हरियाणामध्ये. या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या बौद्ध दिवसानिमित्त तीन दिवसीय महासमागमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्या महासमागमाची तयारी कशा प्रकारे चालू आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण पाहू शकता, आता आपण आलेलो आहोत भंडारघरमध्ये. या ठिकाणी जो लाखो लोकांचा भंडारा तयार होणार आहे त्याची व्यवस्था कशा प्रकारे या ठिकाणी केली जात आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवतो. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जिलेबी बनवण्यात बनवणे सुरू आहे. या ठिकाणी आपल्यासोबत अ, काही सेवादार पण जुळलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या या ठिकाणची भंडारगृहाची अपडेट जाणून घेऊया. अ, नमस्कार सर.
नमस्कार सर.
अ, काय नाव आपलं?
अ, तुषार विश्वनाथ शिराणे सर.
आपण कुठून आलात?
अ, सर नांदेड डिस्ट्रिक्ट.
अच्छा, या ठिकाणी येण्याचं काय कारण आहे?
महाराष्ट्र. अ,
या ठिकाणी येण्याचं काय कारण आहे?
सर इथे एक अ, समागम आहे, म्हणजे का- कार्यक्रम आहे. जगद्गुरु तत्व संत रामपालजी महाराजांचा अ, बौद्ध दिवस बौद्ध दिवस आहे.
अच्छा, बहुत दिवस आहे, तर किती लोकांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे?
सर मिनिमम आपण ते तर अ, मोपू शकत नाही किती लोक येतील ते, तर मिनिमम समजा पंधरा ते सोळा लाखच्या आसपास येतील बघा.
अच्छा, पंधरा ते सोळा लाख लोक या ठिकाणी येणार.
जवळपास. हा हा बरोबर.
मग यांचं पंधरा सोळा लाख लोकांचा जो भंडारा आहे त्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
सर भंडाऱ्याचं नियोजन अ, तर इथं बघा अ, जिलेबीराम बनत आहे बघा इथं, आणि त्या साईडला बर्फीराम बनत आहे, त्याच्या पलीकडं लड्डूराम पण बनत आहे. जसं की इथं अनेक पदार्थ बनवले जातात, जसं की अ, चावल रा चावल राम म्हणल्या जाते, लड्डू, मिठाई.
मिठाई मिठाईमध्ये कोणकोणते पदार्थ बनवले जातात?
हा, मिठाईमध्ये सर लड्डूराम आणि बर्फीराम आणि जिलेबीराम हे तीन आयटम्स राहतात समजा मिठाईमध्ये.
आता जे या ठिकाणी अं, जिलेबी आपण म्हणता की या ठिकाणी जिलेबी राम बनवणं सुरू आहे, तर या कार्यामध्ये किती हलवाई गुंतलेले आहेत?
अ, कमीत कमी सर पस्तीस ते चाळीस सेवा हलवाई लागलेली आहे तिथे सेवेला. हे मशीन जे आहे हे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, हिच्यावर समजा किती पण लोकांचा आपण भंडारा बनवू शकता. आता इथं मशीन पण आहे आणि तिकडं तिकडं पण लावलेलं आहे, जे समजा कढया वगैरे तिकडे पण तिकडून पण चालू आहे सेवा. आणि हे डे नाईट कंटिन्यू चालणार. आता हे हा आता हे बघा काल कालपासून चालू आहे, काल संध्याकाळपासून चालू आहे.
आता हे डे नाईट चालणार, कधीपासून चालू आहे?
तर आता हे कंटिन्यू आता पंधरा सोळा सतरा हे तीन दिवसाचा समागम आहे. कार्यक्रम बौद्ध दिवस जो आहे ते जगद्गुरु तत्वदर्शी अं, संत रामपालजी महाराजांचा बौद्ध दिवस आहे. त्याच्यामध्ये गरीबदासजी वान अं, महाराजांची वा समजा पाठ प्रकाश म्हणलं तर अखंड वाणी चालते.
अच्छा,
हा, तर त्याच्या माध्यमातून आता हे कंटिन्यू तीन दिवस शुद्ध घीचा भंडारा चालणार तीन दिवस आपल्या अं, सतलोक आश्रम धना धाममध्ये.
तर अं, मित्रांनो, यांनी सांगितलं की या ठिकाणी जे प- या भंडाऱ्यामध्ये पंधरा ते सोळा लाख लोक आध्यात्मिक अ, अ, ज्ञान घेण्यासाठी सहभागी होणार आहेत. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये जिलेबी, बर्फी आणि लड्डू बनवण्याचे ते कार्य या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहिलं की कशा प्रकारे या ठिकाणी जे सेवक आहेत ते तन्मन धनाने या ठिकाणी सेवेमध्ये गुंतलेले आपल्याला दिसत आहे. तर चला आता पुढच्या ठिकाणी आपण कोणती व्यवस्था आहे ते पाहूया. तर मित्रांनो, भंडारगृहामध्ये थोडं पुढे आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी बर्फी बनवणे सुरू आहे. महासमागमामध्ये जसं आपल्याला माहिती मिळाली की या ठिकाणी जिलेबी, बर्फी आणि लड्डू बनवणे सुरू आहे. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे बर्फी बनवण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे आणि किती हलवाई या ठिकाणी सेवेमध्ये गुंतलेले आपण पाहू शकतो. आपल्यासोबत या ठिकाणी एक सेवादार उभे आहेत, त्यांच्याकडून आपण इथली माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, काय नाव आपलं?
माझं नवलदास.
आपण कुठून आलात?
मी महाराष्ट्रातून बुलढाणा जिल्ह्यामधून आलेलो आहे.
अं, सर, या ठिकाणी आपण कशासाठी आलात?
इथं जी हे बनवल्या जातो आपला स्वयंपाक वगैरे, तर एक सेवादार म्हणून एक सेवा करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
तर अं, ही सेवा, हा भंडारा कशाच्या निमित्ताने या ठिकाणी सुरू आहे?
संत रामपालजी महाराजांचा बोध.
मला विचारत आहे, अं, बोध दिवसानिमित्त आपण या ठिकाणी आला, तर अं, बोध दिवस म्हणजे काय असते?
बोध दिवस म्हणजे ज्या वेळेस आपला आध्यात्मिक जन्म होतो, आध्यात्मिक जन्म म्हणजे मराठी भाषेत आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जसं आपण म्हणतो बघू उपदेश घेणे, उपदेश घेणे किंवा नामदीक्षा घेणे, त्याच प्रकारातला एक बोध बोध म्हटला जातो. तिथून आपल्याला आपल्या जीवनाचा बोध मिळतो पुढे की आपल्याला कसं जगायला पाहिजे.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस आपण गुरुकडून दीक्षा घेतो त्याला बोध दिवस म्हणतात.
त्याला बोध दिवस.
ठीक आहे सर. तर अं, आम्ही असं ऐकलं आहे की या ठिकाणी दहा ते पंधरा लाख लोक या भंडाऱ्यामध्ये येणार आहे, तर त्यांचं नियोजन या ठिकाणी कशा प्रकारे केलं जाणार आहे?
तर जवळपास आपल्या तीन दिवस, तीन आज चौथा तिसरा दिवस आहे की इथं तीन दिवसापासून बर्फी आणि बर्फी राम, बुंदी रामचे लाडू आणि जिलेबी राम असे तीन गोड पदार्थ, ज्याला आपण एक मिष्टान्न म्हणतो, मिठाई म्हणतो, मिष्टान्न म्हणतो, ते बनवायचं चालू आहे.
अं, मिठाई मिष्टान्न.
आणि संपूर्ण जगभरातून, न महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून इथं भाविक जे सेवेदार आहेत किंवा जे संत रामपालजी महाराजांशी जे जोडलेले आहेत आणि इतर बाकीच्यांनाही जगत लोकांना समजा जे आहेत त्यांना पण इथं आमंत्रित केलेलं आहे आम्ही सहपरिवार. तर त्यांचा हा भंडारा बनवायचं काम इथं चालू आहे.
मित्रांनो, पाहिलं आपण या ठिकाणी जगभरातून, संपूर्ण भारतातून तसेच जगभरातून भाविक या ठिकाणी या भंडाऱ्यामध्ये सहभागी होणार आहे. तर आता पुढच्या ठिकाणी पुढे आपण जाऊन पाहूया की लड्डू बनवण्याची प्रक्रिया कशा प्रकारे सुरू आहे.
तर मित्रांनो, आपण आ- आता पुढे जाऊन पाहूया की या ठिकाणी माझ्या पाठीमागे काय बनवणे सुरू आहे. मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याआधी आपल्यासोबत एक सेवादार जोडलेले आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
सत साहेब.
सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
मी जगनदास, मी जळगाव जिल्ह्याहून आलोय. हा.
अं, सर, आपण या ठिकाणी कुठली व्यवस्था पाहत आहात?
मी लड्डू आमची व्यवस्था बघतोय.
अच्छा, या ठिकाणी कशा प्रकारे लड्डू बनवले जात आहे?
इथे सर्व संगत आमची जळगाव जिल्ह्याची संगत आली, काही बाहेरून महाराष्ट्राची संगत आली, ती लड्डू आमची सेवा बघते.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्राच्या जे सेवादार आहे, आम्ही पाहिलं सुरुवातपासून सिक्युरिटी सिक्युरिटीमध्ये पण महाराष्ट्राचे सेवादार आहे आणि भंडाऱ्यात अं, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राचे सेवादार आहेत. तर किती संख्येने महाराष्ट्राचे सेवादार या ठिकाणी सेवा करायला आले आहेत
महाराष्ट्राची काही बी झाली तरी दहा दहा एक हजार भगत आले असते सेवेला.
सेवेसाठी? अच्छा सर, या ठिकाणी जे आपण सांगितलं की बुंदीचे लड्डू बनवणे चालू आहे, तर हा भंडारा म्हणजे लड्डू अं, कशा प्रकारे म्हणजे कोणत्या तुपात बनवले जातात का, म्हणजे देशी तुपात बनवले जातात का तेलात बनवले जातात काय?
नाही नाही नाही, देशी तुपात बनवले जातात सर्व ते. हम्म.
अं, पूर्ण भंडारा देशी तुपातच असतो असं?
पूर्ण भंडारा देशी तुपातच असतो.
अं, या ठिकाणी बरेच लोक येणार आहे, म्हणजे सहभागी होणार आहे. कमीत कमी आम्हाला दहा ते पंधरा लाखाचा आकडा मिळाला, तर त्यांची व्यवस्था या ठिकाणी कशा प्रकारे केली जाईल? आता या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये आम्ही पाहिलं की प्रत्येक वेळेस कव्हर करतो तर एका वेळेस अं, सात ते आठ हजार लोक या ठिकाणी भोजनाच्या वेळेस बसतात. तर त्या अनुषंगाने आता दहा पंधरा लाख लाख लोक येतील, तर त्यांची व्यवस्था कशा प्रकारे केली जाईल भंडाऱ्याची?
जसे आज दिसते ह्या पद्धतीनेच सर्व व्यवस्था केली जाईल भक्तांची, किंवा येणाऱ्या जगतची पण भक्त तशीच सेवा केली जाईल.
या ठिकाणी अं, एवढे मोठमोठाले भंडारे आयोजित होतात, तर कुठलं मिसमॅनेजमेंट वगैरे होते का इथं?
तर कुठलंच मिसमॅनेज होत नाही, परमात्माच करून घेतात.
म्हणजे सर्व गोष्टी या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे हाताळल्या जातात.
हा, हो हो.
अं, आम्ही पाहतच आहे की जागी जागीवर या ठिकाणी सेवादार उभे राहत आहे, उभे दिसत आहे आणि प्रत्येक जण आपल्या सेवेमध्ये मग्न आहे, तन्मन धनाने या ठिकाणी सेवा देतो. ही एवढी तळमळ अं, म्हणजे सेवेच्या बद्दल तळमळ या मागे आपला काय भाव आहे?
हे आमचे ब- परम अं, Sant Rampal Ji Maharaj हे यांचे जे शिष्य आहेत यांना ही शिकवणच आहे. काय हे शिकवण आहे आणि इथे कर्म कटले जातात सेवा सेवाभावाने, म्हणून तळमळीने काम.
म्हणजे सेवा सेवा केल्याने कर्म खटतात.
हो.
अं, मग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की हजारोच्या संख्येने सेवादार आहे, त्यांना कुठला काही या ठिकाणी सेवेचे काही पैसे वगैरे मिळतात का?
नाही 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 नाही, सेवेचे पैसे नाही, काही नाही, फक्त सेवा हे शिष्य म्हणून सेवा करतात तिथं.
अच्छा. अं, तर ठीक आहे सर, धन्यवाद. मला खूप आनंद झाला आपल्या प्रतिक्रिया जाणून. तर मित्रांनो, पाहिलं आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने सेवादार येत असतात आणि तन्मन धनाने आपली सेवा करत असतात. कशा प्रकारे या ठिकाणी सेवेमध्ये आपलं सर्वस्व अर्पण करून सेवेमध्ये मग्न असताना या ठिकाणी सेवादार आपल्याला दिसत आहे.
तर मित्रांनो, कॅमेराच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की शेकडोच्या संख्येने माता भगिनी या ठिकाणी जे काही लड्डू बनवण्याची प्रक्रिया पार पाडत आहे. अं, आपल्यासोबत अं, एक अं, बहीण जोडलेली आहे, त्यांच्याकडून आपण अं, या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती जाणून घेऊया. नमस्कार मॅम,
सत साहेबजी.
अं, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
अ, मी प्रीती अमोल रोकडे, नाशिक, महाराष्ट्रातून आलेले आहे.
अं, या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की शेकडोच्या संख्येने अं, महिला जे भगिनी आहेत ते लड्डूराम बनवण्याची सेवा करीत आहेत. तर अं, किती वेळपर्यंत हे इथं लड्डूराम बनवत असतात?
अ, सर, इथे ना कसं असतं, अ, जिथे जिल्हा वाईज इथे शिफ्ट नेमल्या जातं, सेवा नेमली जाते. दर दोन तासांनी वेगवेगळे जिल्हे येतात, त्यानुसार इथे भगिनी सेवा करायला येत असतात माय्या.
हे सर्व ज्या भगिनी आहे, ज्या माता भगिनी आहेत, त्या महाराष्ट्रातूनच आलेल्या आहेत का?
अ, महाराष्ट्रातनही आलेले आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर इंडिया मधनं, जसं काही राजस्थान झालं, काही मध्य प्रदेश, हरियाणाच्याही भरपूर आहेत. प्रत्येक ज- जे आपले स्टेट्स आहेत त्यातनं ह्या भगिनी येतात इथे सेवा करण्यासाठी.
अं, त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की आम्ही या ठिकाणी जेव्हापासून कव्हर करायला आलो ना कार्यक्रम, तेव्हापासून पाहतो आहे की प्रत्येक अं, लड्डू असेल, जिलेबी असेल, बर्फी असेल, रोटी असेल, भाजी असेल, काही सलाद असेल, प्रत्येकाच्या मागे राम लावत असतात. तर हे राम का लावत असतात याचं कारण आम्हाला आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे.
अ, जसं आपण म्हणतो की आपले प- म्हणजे आपल्या मराठी भाषेतच आहे की अन्न हे पूर्ण ब्रह्म ही वाणी आहे. तसे ग- कबीर साहेबांची एक वाणी आहे, अन्न देव तू अलख दयालम, तेरे पलडे तुले न लालम, अन्न देव तू जगमग ज्योती, तेरे पलडे तुले न मोती. म्हणजे हे जे अन्न आहे हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे त्याच्या मागे आम्ही राम लावतो.
हो, आपण महाराष्ट्रात म्हणतच असतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, पण आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात पण असं ऐकायला भेटत नाही. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर काहीतरी नवल वाटतंय, म्हणून आम्हाला आपल्याला विचारायचं असे मनात उत्कंठा आले की का राम म्हणतात हे जाणून घ्यायचं. <laughs>
हेच हेच वेगळेपणा संत रामपालजी महाराजच दाखवतात की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे खातानाही त्याचा आदरही आदर केला पाहिजे. आणि जेव्हा आपण राम हे अन्नाच्या मागे लावतो त्यावेळेस आपल्याला रामाची म्हणजे देवाची आठवण होते की आपल्या देवाने आपल्यासाठी एवढं मूल्यवान आपलं अन्न बनवलेलं आहे, ज्याच्याने पोट भरतं, त्याच्या पुढे सोनंही मूल्यवान नाही अन्नापुढे. आणि जेव्हा आपण ताटात घेतो तेव्हा आपल्या डोक्यातही राहतं की हे राम आहे, हे पूर्ण ब्रह्म आहे, हे वायाही गेलं नाही पाहिजे. त्यामुळे हे Sant Rampal Ji Maharaj आम्हाला अशी शिकवण देत असतात.
या ठिकाणी अं, जे सेवादार, महिला सेवादार आहे, यांना कुठले पैसे वगैरे मिळतात का सेवेचे?
नाही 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 बघा जी, सर, याच्या मागे काहीच पैसे मिळत नाही. हे सर्व इथे निःशुल्क स्वतःच्या मनाने स्वतःच्या मनाने पूर्ण सेवा करायला येतात. ह्याच्या मागे यांना एक रुपया मिळत नाही. हे स्वइच्छेने इथे येतात सर्वजण.
ठीक आहे,
आणि इथे बघा, इथे सगळी स्वच्छताही आहे. जिथे प्रत्येकाच्या डोक्याला कॅप लावलेली असते किंवा स्टोल बांधलेला असतो, मास्क लावलेले आहेत. इथे पूर्ण स्वच्छतेची काळजी घेतली जाते. जेव्हा इथे बसतात त्या अगोदर ते स्वच्छ साबणाने हात धुतात, त्याच्यानंतर कुठेही टच न होता डायरेक्ट इथे बसतात त्या. अशा प्रकारे पूर्ण स्वच्छतेची निगराणी राखली जाते.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण पाहिलं किती हायजेनिक पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रक्रिया हाताळल्या जाते, की लाखो लोकांचा भंडारा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि किती स्वच्छता या भंडाऱ्यामध्ये आपल्याला दिसून येते. तर सर,
सर साहेब,
आ- आपण या ठिकाणी कुठली सेवा पाहतात?
या ठिकाणी लड्डू बनवून त- इथे येतात आणि इथे सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत. हे सेवा पाहत आहेत.
अ, या ठिकाणी लड्डू सुकवण्यासाठी ठेवले जातात, तर मग या लड्डूंचा स्टॉक कुठे केलेला आहे?
हे लड्डू सुकल्यानंतर भंडारघरामध्ये स्टॉक बन तयार आहे त्यांचं लड्डू.
ठीक आहे सर, धन्यवाद. चला तर आता आपण भंडारघरमध्ये जाऊन पाहूया की तिथं कशा प्रकारे या लड्डू, जिलेबी आणि बर्फी रामचा स्टॉक केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत भंडारघरमध्ये, ज्या ठिकाणी अं, बर्फी, जिलेबी आणि लड्डूचा स्टॉक केलेला आहे. अं, सर्वप्रथम आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो की या ठिकाणी कबीर साहेब, स्वामी रामानंदजी महाराज, Sant Rampal Ji Maharaj, संत गरीबदासजी महाराज यांचं स्वरूप लावलेलं आहे आणि त्या स्वरूपाला इथं त्यांना या मिष्टान्नाचा भोग लावलेला आपण अं, या ठिकाणी पाहू शकतो. अं, आपल्यासोबत एक सेवादार उभे आहेत, त्यांच्याकडून आपण या स्टॉक बद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
सत साहेब.
सर, आपलं नाव काय?
अ, माझं नाव गोपाल चव्हाण.
सर, या ठिकाणी एवढा मोठा स्टॉक केला जात आहे, तर त्याची व्यवस्था कशा प्रकारे केली जाते?
स्टॉक म्हणजे ज तिकडचं जो भंडारा घरात जे आहे, जलेबी राम म्हणा, लड्डू राम, ते चालू आहे आणि इकडं येऊन जे समजा फॅन वगैरे लावून इथं स्टोरेज केलेलं जातं. हा.
तर त्यासाठी इथं कुठली काळजी घेतली जाते?
इथं बघा, अ, प्रत्येक अ, जे भगत आहे त्यांच्या अ, तोंडाला मास्क वगैरे लावलेले, म्हणजे स्वच्छता म्हटलं तर hundred and one percent cleanup सगळ्या गोष्टी. आणि हे बघा, लड्डूराम ठेवलेले आहे, पण याच्यावर खाली हा कापड आहे, बरोबर?
प्लास्टिकची प्लास्टिकचे पॉलिथिन आथरलेली आहे.
हा. हा.
याला कुठे ज- झाकून वगैरे नाही ठेवत का?
अ, बघा, आता हे पूर्ण स्टोरेज झालंय, तर ह्याच्यावरून कॉटनचा जो कपडा असतोय ना, तो ठेवला जाईल, म्हणजे त्याच्यावरून काही म्हणा अ, काही पडलं नाही पाहिजे म्हणून.
हा, म्हणजे ठीक आहे सर, धन्यवाद. तर पाहिला आपण या ठिकाणी किती हायजेनिक पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रकारे काळजी घेतली गेलेली आहे. प्रत्येकाच्या तोंडाला मास्क आणि डोक्याला टोपी घातलेली आपण या ठिकाणी पाहत आहोत. नमस्कार. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सतलोक आश्रम धनाना धाम मधील मुख्य पंडाल जवळ. या पंडालच्या सजावटीचं काम जवळपास पूर्ण झालेलं आपण पाहू शकतो. कशा प्रकारे या पंडालची सजावट केलेली आहे, मेन गेटवर कशा प्रकारे फुलांनी या अं, पंडालला सजवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत एक सेवादार जोडलेला आहे, जे या सजावटीचं काम बघत असतात, त्यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेऊ. नमस्कार सर.
सतसाहेब.
आपलं नाव?
श्रीशैल सुरेश आसवले.
आपण कुठून आलात?
पुणे, महाराष्ट्र.
सर, अं, आपण हे सजावटीचं काम करत आहात, तर किती दिवसापासून हे सजावट सुरू आहे?
ही आता जवळपास अ, चार दिवस झाले सजावटीचं काम चालू आहे.
अच्छा, किती सेवादार या सजावटीसाठी गुंतलेले होते?
हो. हे महाराष्ट्रातली टीम आहे आपली पूर्ण सजावटीसाठी. तर जवळपास एक पंधरा वीस अ, ब- सेवादार आहेत आपल्याकडे.
प्रत्येक वेळेस या ठिकाणी तुम्ही येत असतात कार्यक्रमाला, तर अ, कोणी शेतकरी आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, तर आपापली कामे आपण एका बाजूला ठेवून या ठिकाणी येतात, तर याच्या मागचा उद्देश काय आहे?
हो हो. उद्देश हे फक्त ब- भक्तिभाव आहे. इथं ब- भक्तीच्या रूपात येऊन अ, सगळे भगत लोक येऊन सेवा करतात हे.
तर मित्रांनो, या हॉलमध्ये अ, आल्यानंतर आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे अ, या बौद्ध दिवसानिमित्त, संत रामपालजी महाराजांच्या बौद्ध दिवसानिमित्त या कार्यक्रमामध्ये हजारो लाखोच्या संख्येने जे भाविक सहभागी होणार आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे हे आपण पाहू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी व्ही I P मॅटिंगची व्यवस्था केलेली आहे. दोन गॅलरी आपण पाहू शकतो. एक गॅलरी महिलांसाठी आहे आणि त्या साईडला माझ्या डाव्या साईडला महिलांसाठी व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच अ, ज्या गॅलरीमध्ये आपण उभे आहोत ही गॅलरी पुरुषांसाठी आहे, जी त्यांना सरळ दरबार साहेबपर्यंत घेऊन जाते. तसेच उजव्या हाताला आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे पुरुष येणार आहेत, जे भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी उठण्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्यासाठी थंडीचा थंडीचे दिवस आहे त्या अनुषंगाने त्यांना गादी तसेच रजाईची व्यवस्था पण केलेली आहे आणि ती पण निशुल्क व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.